ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोडणी येथे शेतकऱ्याने चक्क ऊसामध्ये गांजाचे आंतरपीक घेतल्याचं प्रकरण उघडकीस. कोडणी, तालुका निपाणी येथील शेतकऱ्याने चक्क ऊसामध्ये गांजाचे आंतरपीक घेतल्याचे प्रकरण उघडकीस आलं. निपाणी पोलिसांच्या विशेष पथकाने मंगळवारी धाड टाकून या शेतकऱ्याला अटक केली आहे.
सदाशिव धुंडीराम खवरे वय 55 असं अटक केलेल्या संशयित शेतकऱ्याचं नाव असून त्याच्याकडून सुमारे 3 लाख रुपये किमतीचा 9 किलो गांजा जप्त करण्यात आलाय. विशेष म्हणजे खवरे यांनी ऊसामध्ये गांजाचे आंतरपीक घेतल्याचे समजल्यानंतर परिसरातील शेतकरी नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. निपाणी ग्रामीण पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की सुरेखा विजय कानडे यांच्या शेतात गांजेची झाडे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार CPI BS Talwal, निवडणूक अधिकारी जगदीश हुलगेजी तसेच त्यांच्या सहकार्यांनी मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास धाड टाकून शेतातील सुमारे 8 किलो 628 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला. संबंधित शेतकरी सदाशिव धोंडीराम खवरे याला पोलिसांकडून अटक करण्यात आली. निपाणी न्यायालयात हजर केल्यानंतर त्याची रवानगी हिडलगा कारागृहात करण्यात आली. यावेळी निपाणी ग्रामीणचे उपनिरीक्षक मणिकंठ पुजारी, हवालदार शेखर असुदे, रघु मेलगडे, प्रशांत कुदरी, प्रभू सिद्दिगीमठ यांनी कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, कोडणी.